नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आज मी मसाले दूध बनवणार आहे. खूप हेल्दी आणि खूप आरोग्यदायी आहे. मी कुठलंही प्रॉडक्ट ह्याच्यामध्ये वापरलं नाही, पावडर वगैरे. मी फक्त ड्रायफ्रूट वापरून केलेले आहे. तर हे चंद्रामध्ये आपण रात्रीचं म्हणजे चंद्राला दाखवूनही पिले जाते. खूप आरोग्यदायी आहे आणि हेल्दी पण आहे. माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला चालू करूया. इथे मी 2 लिटर म्हशीचे दूध घेतलेले आहे. शिरगावे प्रोडक्टचे आहे. तुम्हाला गाईचं दूध वापरायचं असलं तर गाईचं दूध पण वापरू शकता. गाईचं दूध थोडं पातळ असतं, जास्त आटवावे लागते त्याला, म्हणून मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे इथं 2 लिटर. दुधाला लागणारे साहित्य इथं बघा, मी साखर घेतलेली आहे. इथं रेडीमेड मसाला पण घेतलेला आहे मी बघा, थोडासा घालणार आहे, घरचा पण मी तयार केलेला आहे. इथं काजू घेतले, 3-4 काजू घेतले, 3-4 बदाम घेतलेत, पिस्ते घेतलेत, 8-9 पिस्ते घेतलेत, अक्रोड एक घेतलेला आहे. इथं वेलची पावडर घेतली थोडीशी, जायफळ पूड घेतली थोडीशी आणि गार्निशिंगसाठी मी इथं काजू आणि बदामचे काप घेतलेत. आणि इथं मी केसर घेतले, 10-12 केसरच्या काड्या घेतल्यात. तुम्हाला टिप्स पण एक सांगते मी. इथं मी जाड बोडाचं बघा पातेलं घेतलेलं आहे असं. आणि आपल्याला हे कोरड्या पातेल्यामध्ये दूध टाकायचं नाही. कोरड्या पातेल्यात जर दूध टाकलं तर खाली चिटकू शकते, करपू शकते आपलं, म्हणून ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. आणि याला पूर्ण पातेल्याला असं लावून घ्यायचं पाणी असं पूर्ण, त्यामुळं आपलं दूध खाली चिटकत नाही. हे बघा, मी इथं पूर्ण पातेल्याला पाणी लावून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी आता दुधाच्या पिशव्याही फोडून घेणार आहे बघा. इथं बघा, मी सगळ्या पिशव्या अशा याच्यामध्ये फोडून झालेल्या आहेत पातेल्यामध्ये. आपण आता दूध हे गरम करायला ठेवूया. हे बघा, इथं मी आता दूध तापत ठेवलेलं आहे बघा. असं म्हणजे जास्त जरा मोठं घ्यायचं आहे आपलं उतू जाऊ नये दूध म्हणून. आणि मी याच्यामध्ये असं एक जाड असं उलटणं किंवा पळी ठेवायची हलवायला ह्याच्यामध्ये असं, त्यामुळं आपल्याला दूध खाली लागू शकत नाही.
तर आपल्याला हे आता मी ओरिजिनल दूध करणार आहे, याच्यात दुसरं कुठलंही प्रोडक्ट वापरणार नाही, तर फक्त ड्रायफ्रूट वापरणार आहे. याला आता मी एक तासभर चांगलं आटू देणार आहे, अर्धा लिटर तर दूध आटू देणार आहे. आपल्या दुधाला उकळे आलेले आहे. मी मीडियम गॅसवरतीच हे उकळे आणलेले आहे. तर आपण आता बारीक गॅस करायचा आहे आणि याच्यामध्ये आहे ना उलातनं सारखं हे करून असं 5-5 मिनटाला आपल्याला असं हलवायचं आहे, खाली करपू नये म्हणून. तर मी आता हे बारीक गॅस करून आटवायला ठेवते. आता आपले उकळे आलेले आहे दुधाला, तर याच्यात आपण केसर घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळं कसं केसरला आपल्याला दूध शिजेपर्यंत चांगला कलर पण येतोय. आपलं दूध जरा आटलेलं आहे, अर्धा तास आपल्याला, अर्धा पाऊण तास आटलेलं आहे बघा. इथंपर्यंत दूध होतं, आता एवढं म्हणजे अर्धा लिटर दूध आटवलेलं आहे बघा, असं घट्ट झालेलं आहे. आणि केसरचा कलर पण बघा काय छान सुरेख आलेला आहे. घरभर अगदी वास सुटलेला आहे दुधाचा मस्त असा. आपण आता ह्याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेऊया. पिस्ता, काजू, बदाम, अक्रोड, वेलची पावडर आणि जायफळ पावडर. जायफळ पावडरने खूप छान सुगंध येतो आपल्या दुधाला. आणि इथं बघा मी अर्धा कप हे साखर घेतलेले आहे. तुम्हाला जसं पाहिजे गोड तसं याच्यातलं पण थोडीशी ठेवणार आहे, जसं पाहिजे तसं गोड करू शकता. आणि याला एक आपल्याला 10-15 मिनटं याला आटवून घ्यायचं आहे थोडं घट्ट होईपर्यंत. बघा काय छान कलर मस्त आलेला आहे. याला एक 10-15 मिनटं आपण शिजू द्यायचं आहे. आणि आपण इथं हे मसाला घेतलेला आहे तो पण घालून घ्यायचा आहे. तो पण मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि याला एक 10-15 मिनटं शिजू द्यायचं आहे. इथे बघा माझं दूध बघा करून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. बघा किती छान असं सुरेख असं झालेलं आहे. वास तर खूप छान एकदम जबरदस्त सुटलेला आहे. कलर पण बघा किती छान असा, मी हळद वगैरे काही वापरलेला नाही. बघा किती छान असा कलर पण आलेला आहे. इथं माझं दूध आता करून झालेलं आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. बघा किती छान मस्त असं झालेलं घट्ट. गार झालं की बघा आणखीन जास्त घट्ट बनतंय. जवळजवळ मी अर्धा लिटरला थोडंसं जास्त असं आटवलेलं आहे दूध.
पण दूध हे थंड करून घ्यायचं आहे आणि मग सर्व करायचं आहे बघा. इथं माझं मसाले दूध बघा करून झालेलं आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.